सर्वांना जय एकविरा. आता इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे आणि टोमॅटो घेतलेले आहेत. त्यांना मोठे मोठे कापून घेतो आणि ते कच्चे काजू घेतलेले आहेत, ते साफ केले पाण्यात ठेवलेले आहेत. तर आपण कांदा टोमॅटोची पेस्ट वेगळी वेगळी करून घेतो. इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल मस्त गरम झालेलं आहे. तर त्यात आपण जिरे आणि राई घालून घेतोय. जिरे राई मस्त तडतडली आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर आता आपण यात कांद्याची पेस्ट घालायची आहे. तर आता आपण यात कांद्याची पेस्ट घालून घेतोय. चांगली पेस्ट मस्त आपलं शिजवून घ्यायची आहे. कांदा कच्चा नाही राहिला पाहिजे. तर आपण चांगली शिजवून घेतोय. बघू शकता इथे मस्त चांगली शिजवून घ्यायची आहे. कांद्याला थोडासा लालसर कलर आला येईपर्यंत आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकता इथे कांदा असा गुलाबी झालेला आहे. तर अजून आपण याला शिजवून घेतोय. तर अजून पाणी सोडतोय. तर त्याचं पूर्ण पाणी एकदम सुक व्हायला पाहिजे, असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला मस्त, नाहीतर भाजीला कांद्याचा वास जास्त येत राहील. तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी कांदा शिजून झालेला आहे छानपैकी. तर आता आपण यात घालतोय टोमॅटो प्युरी, ती पण चांगली शिजवून घ्यायची आपल्याला. मस्त शिजवून घेतोय आपण ती पण. हे बघू शकता कशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस फास्टच ठेवायचा आहे. त्यानंतर मी त्यात घालते अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, ती पण शिजून जाईल टोमॅटो प्युरीच्या बरोबर. चांगल्या प्रकारे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बघू शकता ते टोमॅटो पण शिजायला काही जास्त टाईम लागणार नाही आहे. तर चांगल्या प्रकारे इथे टोमॅटो पण शिजून झालेला आहे. बघू शकता इथे तुम्ही. तर चांगलं शिजून घ्यायचं आहे मस्त. मिश्रण एकजवळ होतं आहे आता. अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात मी घातले थोडा कढीपत्ता, चांगला परतून घ्यायचा आहे. बघू शकता मिक्स करून घेतोय. मिश्रण इथे एकदम शिजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त छानपैकी मिश्रण शिजून झालेलं आहे. तर आता आपण त्यात मसाला टाकतोय. तर इथे मी टाकतेय गरम मसाला, हल्दी, हळद, त्यानंतर इथे घरचा मसाला, चांगला मसाला शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. मसाला कच्चा नाही राहिला पाहिजे. चांगल्या प्रकारे मसाला शिजवून घेतोय आपण छानपैकी. काजूची भाजी आपण आज बनवतोय. ओले काजू होते तर चला आज बरं भाजी बनवून घेऊया. मसाला काजूची भाजी आज आपण बनवतोय. ते इथे मी भांड्यात धुवून त्यातलं पाणी घेतलं आहे. तर या पाण्यात आपण ग्रेव्ही शिजवून घेतोय अशा प्रकारे बघू शकता. खूप छान लागते ही भाजी खायला, तर नक्की ट्राय करा. तुम्ही असे बाजारातनं काजू आणून सुद्धा बनवू शकता मार्केटमधनं. ओलेच काजू पाहिजे असं काही नाही. तर ग्रेव्ही अशा प्रकारे शिजवून घ्यायची आहे. बघू शकता किती छान प्रकारे ग्रेव्ही शिजवून घेते मी. असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. जेवढे तुम्ही ग्रेव्ही शिजवाल तेवढीच भाजीला टेस्ट चांगली लागेल. तर त्यानंतर आता तुम्ही बघू शकता मी यात आता काजू घालते. परत चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. भाजीने साईडनं तेल सोडलेलं आहे. ग्रेव्ही एकदम शिजून झालेली आहे. त्यानंतर मी काजू घातलेले आहेत त्यात. त्यानंतर आता परत मिक्स करून घेतोय. चांगलं मिक्स करून घेते. त्यानंतर त्यात घालतो आपण चवीनुसार मीठ. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवतोय 2 ते 3 मिनिटासाठी. गॅस स्लो करायचा आहे आपल्याला. बघू शकता भाजी किती दिसायला पण खूप छान आहे आणि लागते पण खूप छान. मस्त पूर्ण घरात वास सुटलेला आहे. तर 2 मिनिटानंतर मी चेक करायला इथे तर भाजी पूर्ण तेल सोडलेलं आहे आणि ते भाजी बऱ्यापैकी रेडी झालेली आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. परत एक अर्धा मिनटासाठी मी झाकण ठेवलं आहे. त्यात काही कच्चेपणा असेल तर निघून जाईल. तर मस्त इथे भाजीला खूप छानच वास सुटलेला आहे आणि इथे भाजी एकदमच रेडी झालेली आहे. बघू शकता. तर नक्की ट्राय करा घरी. तर आता आपण एका बाऊलमध्ये काढून घेतो आहे. इथे भाजी तर खाण्यासाठी रेडी आहे. तर एका बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे मी. बघू शकता किती छान वाटते बघायला सुद्धा, खायला पण खूप छान लागते. तर नक्की ट्राय करा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्कीच सांगा भाजी कशी.